आज आपल्या कोल्हापूरच्या पावनभूमीमध्ये कर्जत तालुक्यातून आणि जामखेड तालुक्यातून तिथं असणारे सर्व स्वाभिमानी नागरिक इथं आलेले आहेत. त्या सर्वांनी मिळून स्वाभिमान महापुरुष यात्रा अशी त्यांनी काढलेली आहे. याच्यामध्ये सकाळी संत श्री बाळूमामांचं दर्शन या सर्व नागरिकांनी घेतलं. कालच्या दिवशी नायगावला क्रांतीज्योती सावित्री आई फुले यांच्या स्मारकाचं दर्शन त्यांनी घेतलं आणि आत्ता छत्रपती शाहू महाराजांचं दर्शन आणि स्मारकासमोर आम्ही सर्वजण नतमस्तक झालो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आपल्या या नगरीमध्ये आहे, जो त्यांच्या हयातीमध्ये बांधला गेला होता, तिथं आम्ही दर्शन घेऊन महालक्ष्मीचं दर्शन घेऊन मग पुढे लोकशाही अण्णाभाऊ साठेंच्या जन्मभूमीमध्ये जाणार आहोत. अशा प्रकारचा हा दौरा तिथे असणाऱ्या नागरिकांनी एकत्रित येऊन स्वतः नियोजित केलेला आहे आणि त्यांच्याबरोबर या पावनभूमीमध्ये येऊन माझ्यासारख्याला सुद्धा मनापासून आनंद होतो.
दादा, एकीकडे तुम्ही जागर विचारांचा करताय, मात्र काल देवेंद्र फडणवीसांनी लोकसभा निवडणुकीत जिहाद झाल्याची टीका केली, कसं बघताय?
देवेंद्र फडणवीस घा साहेब घाबरलेले आहेत. तसंच दिल्लीवरनं आदेश आला असावा की जे जे काय कुठले आपण सर्वे केले त्याच्यामध्ये भाजप काय साठच्या पुढे जात नाही आणि महायुती एकत्रित करून सुद्धा एकशे पंधराच्या पुढे जात नाही. मग दिल्लीवरनं आदेश आला असावा की आता तुमच्याकडे कुठलाही पर्याय राहिलेला नाही, तुम्ही पूर्वी पूर्वीच्या स्टाईलमध्ये जावा, म्हणजे कुठेतरी हिंदू मुस्लिम करा, ओबीसी मराठा करा, त्याच्यावर राजकीय पोळी भाजा, असा आदेश केंद्राकडनं आला असावा. म्हणून अशा पद्धतीचे वक्तव्य हे देवेंद्र फडणवीस साहेब करत आहेत. पण याच्या मागचा एकच अर्थ आपण काढू शकतो की देवेंद्र फडणवीस साहेब भाजप आणि महायुतीचे सर्व नेते त्यांचा सर्वे बघितल्यानंतर घाबरलेले आहेत. पण ते कोणाला घाबरले आहेत तर महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेला, मतदारांना घाबरलेले आहेत.
मंत्री मुश्रीफ मंत्री गुरुदक्षिणा दिली आहे, नेमकी कोणती गुरुदक्षिणा असा प्रश्न आपल्याला पडतो.
त्यांना कुठल्या प्रकारची गुरुदक्षिणा ते बोलतायत मला माहीत नाही, पण एखादा गुरु चांगल्या विचाराचा असेल आणि विचारासाठी लढणारा असेल आणि महाराष्ट्र धर्माच्या हितासाठी आजपर्यंत जर लढला असेल तर कुठल्याही शिष्याने गुरुदक्षिणा जर द्यायची असेल तर विचार जपण्याची गुरुदक्षिणा खरं तर दिली पाहिजे. आणि दुर्दैव असं की मुश्रीफ साहेबांनी ते विचार जपले नाहीत, पुरोगामी विचार हा जपला नाही, त्यामुळे कुठल्या प्रकारची ते गुरुदक्षिणा म्हणतात माहीत नाही. पण पवार साहेबांना खऱ्या अर्थाने जी गुरुदक्षिणा पाहिजे म्हणजे विचार जपणं, महाराष्ट्र धर्म जपणं, लोकांच्या हितासाठी काम करणं, हे मात्र मुश्रीफ साहेबांकडनं नाही तर त्यांच्या सर्व इतर नेत्यांकडनं झालेलं नाही, कारण स्वार्थापोटी ते सत्तेत गेलेले आहे विचार सोडून.
एकंदरीत.
एक तर तीस चाळीस टक्के मुला मुलींपर्यंत गणवेश पोचलेले आहेत, पण गणवेश पण जर तुम्ही बघितले तर वेडेवाकडे शिवलेले गणवेश आहेत. लहान मुलाला म्हणजे पहिलीतल्या मुलाला पाचवीतला गणवेश आलेला आहे, मग फ्रॉकची जरूरत नाही असं जर काहीतरी कुठेतरी काही प्रमाणात झालेलं आहे. आणि अजून साठ टक्के मुला मुलींना गणवेश पोचले सुद्धा नाही. क्वालिटी गणवेशची खराब आहे. आम्ही हेच सांगत होतो की कॉटनचा गणवेश द्यावा, कापड महाराष्ट्राचं असावं. पण या सरकारने काय केलं तर कुठेतरी गुजरातचं कापड घेतलं, कोणाला शिवायला दिलं ते त्यांनाच माहिती, चांगल्या क्वालिटीने शिवलं गेलं नाही. त्यामुळे या सरकारने काय केलं की इतर विभागामध्ये ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार त्यांनी केलाय तसाच भ्रष्टाचार या लहान मुलांच्या गणवेशामध्ये केलेला आहे. म्हणजे इतकं निर्लज्ज हे सरकार झालंय की पैसे आता कुठेही खायला लागलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये मलिदा खाल्ला, लहान मुलांच्या कपड्यामध्ये कुठेतरी काढायला. त्यामुळे हे सरकार सामान्य लोकांना लोकांवर अन्याय करणारं सरकार आहे.
काल कॅबिनेट लोकांची दिशाभूल करते असं वाटतं.
शंभर टक्के त्याच प्रकारे हे सरकार तिथं काम करत आहे. घाई गडबडीने निर्णय तिथं घेत आहे. आता दीड दोन वर्षापूर्वी वेगवेगळे मंडळं काढले होते, समाजनिहाय मंडळं काढले होते. असंच काहीतरी त्यांना वाटत होतं की मुंबईचं इलेक्शन लागेल, जिल्हा परिषदच्या लागतील आणि मग कुठेतरी आपले उमेदवार निवडून यावे यासाठी घाई गडबडीने त्यांनी आदेश काढले. अधिवेशनामध्ये सुद्धा या बाबतीतली चर्चा झाली. पण हे विविध समाजाचे महान व्यक्तीच्या नावाने जे यांनी मंडळं काढली त्याला एक रुपया निधी सुद्धा दिला नाही, मनुष्यबळ तिथं दिलं नाही. हे झालं दीड दोन वर्षापूर्वी. आज इलेक्शनच्या एकदम तोंडावर हे आता निर्णय असे घेत आहेत. त्याच्यामध्ये गौमातेचा एक निर्णय घेतला, त्याचा काही विरोध आम्ही करतो असं नाही, आम्ही स्वागतच करतो. पण आमचं आणि शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की खरं संगोपन कोण करत असेल तर ते सर्व शेतकरी कष्टकरी या गौमातेचं संग संगोपन करतात. अशा परिस्थितीमध्ये दुष्काळाच्या काळामध्ये पाणी नव्हतं, चारा नव्हता, त्यामुळे शेतकरी गौमाता सुद्धा या सरकारकडे लक्ष देऊन होते की त्यांना अन्न मिळेल, चारा चारा छावण्यास कुठेतरी सुरू होतील. पण सहा महिने पाच महिने दुष्काळ असताना एक सुद्धा चारा छावणी या सरकारने तिथं काढली नाही. आणि कुठं कधी काढली तर जून महिन्यामध्ये पाऊस सुरू झाल्यावर काढली. लंपीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. दूध जे काही अनुदान मिळतंय ते वेळेवर मिळत नाही, अपुरं आहे. त्यामुळे या दृष्टिकोनातून जर या सरकारच्या भावना बघितल्या, जेव्हा गौमाता खऱ्या अर्थाने अडचणीत होती त्यावेळेस मात्र या सरकारने मदत नाही केली. पण आता सरकार अडचणीत असल्यानंतर गौमाता मात्र या सरकारला आठवते, म्हणजे हे हास्यास्पद आहे आणि कुठेतरी स्वार्थी राजकारण आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.